तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा इथला रहिवासी असून मी एक शेतकरी माणूस आहे. माझ्या मुलाला हा आजार झाला.
परदेशामध्ये याची कॉस्ट कमीत कमी तीन ते चार कोटी आहे.
आजार हा सर्वांनाच होतो, पण त्यामध्ये लढण्याची आणि तो आजार फेस करण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे.
तर देशातनं कुठूनही इथे पेशंट येऊन या प्रकारची ट्रीटमेंट घेऊ शकतात.
नक्की सांगेल का पहिला एस एम बी टीला जा आणि तिथे इलाज कर म्हणून.
नमस्कार, मी डॉक्टर गिरीश बदरखे, कन्सल्टंट हेमॅटॉलॉजिस्ट आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट फिजिशियन. आज माझ्यासोबत आहे अजय वरघने आणि त्याचे बाबा. तर अजय वरघने हा ऍक्च्युली त्याचं डायग्नोसिस होतं ए एल एलचं, प्री बी एल एल म्हणून, आणि दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी सुरुवातीला किमोथेरपी घेतली. किमोथेरपी घेतल्यानंतरही त्याचं लवकरच तो रिलॅप्स झाला, म्हणजे अर्ली रिलॅप्स आम्ही मेडिकल टर्म्समध्ये म्हणतो. चार पाच महिन्यांमध्येच त्याचा आजार परत आला. हा रिलॅप्स झाल्यानंतर पुन्हा काय करायचा हा मोठा प्रश्न होता. पुन्हा त्याची बोन मॅरो केल्यानंतर दिसलं की नाही, हा आजार आहेच, गाठी पण मानेमध्ये आल्या होत्या, त्याच्याही बायोप्सी केल्यानंतर त्याच्यातही आजार दिसला. मग त्यांनी पुन्हा नागपूरमध्येच किमोथेरपी सुरू केली. किमोथेरपी सुरू केल्यानंतरही जी एम आर डी म्हणून आम्ही टेस्ट असते ती एम आर डी टेस्ट पॉझिटिव्हच होती. मानेमधल्या गाठी अजूनही तशाच दिसत होत्या. यानंतर आता दोनच ऑप्शन होते, एक तर हा आजार <clears throat> कुठली इम्युनोथेरपी आणि किमोथेरपीचं मिश्रण करून आजार कंट्रोल करणे आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट करणे, किंवा मग रिफ्रॅक्टरी डिसीज असल्यामुळं कार टी सेल थेरपी हा एक ऑप्शन होता. तर अशा सिच्युएशनमध्ये अजय एस एम बी टीला आला, ओपीडी मध्ये मला भेटला, त्याच्याशी पूर्ण चर्चा केली आम्ही. त्याला मॅच डोनर पण नाही आहे, आई वडिलांकडूनच आपण घेऊ शकलो असतो, त्याच्यामुळे हाफ मॅचच हा एक ऑप्शन होता, किंवा अनरिलेटेड डोनर. आणि या दोन्ही गोष्टींमध्ये लागणारा खर्च पण बऱ्यापैकी होता. त्याआधी त्याचा आजार पूर्णपणे कंट्रोल करणं गरजेचं होतं. पुन्हा त्याला किमोथेरपी सुरू केली. किमोथेरपी दिल्यानंतरही मानेतली जी गाठ होती, गाठ काही कमी होत नव्हती आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार त्रास होत राहिला. मग अशा वेळी आपण कार टी सेल थेरपीचा पर्याय निवडला आणि कार टी सेल थेरपी करण्यासाठी लागणारा जो खर्च होता त्याच्याशी जी जुळवाजुळव करायची होती ती प्रयत्न केली. त्यानंतर हॉस्पिटलच्या सहाय्याने आणि हॉस्पिटल आणि टी एम एच आणि इम्युनोॲक्ट बरोबर असलेल्या तांत्रिक करारामुळे एक ॲडिशनल बेनिफिट मिळालं की त्याचं अत्यंत अल्प दरामध्ये आम्ही कार टी त्याच्यासाठी उपलब्ध करून देऊ शकलो. हे सर्व चालू असताना मध्ये त्याला थोडे काही इन्फेक्शनचे इश्यूज होते, ते इन्फेक्शन आम्ही कंट्रोल केलं. ज्या दिवशी आम्हाला तो पुन्हा हॉस्पिटलमध्ये कार टीसाठी ॲडमिट केलं त्या दिवशी त्याच्या टी सेल आम्ही कलेक्ट करून, जी फॅसिलिटी एस एम बी टी हॉस्पिटलमध्येच आहे, आम्ही एफेरेसिस करून त्याच्या टी सेल कलेक्ट केल्या आणि त्या टी सेल पुढील प्रोसेसिंगसाठी, कारण त्या या टी सेल इम्युनोॲक्टकडे जाऊन इम्युनोॲक्टमध्ये तिथं त्या सेल कल्चर होऊन त्याच्यावरती विशेष ट्रीटमेंट होऊन त्या परत आपल्याकडे पाठवल्या जातात. दरम्यान त्याला आम्ही किमोथेरपी, कंडिशनिंग किमोथेरपी दिली. त्या टी सेल आल्यानंतर आम्ही त्याला त्या टी सेल दिल्या. आता टी सेल दिल्यानंतर अतिशय छान त्याचा रिस्पॉन्स होता. दरम्यान त्याला मध्ये थोडासा सी आर एस जे आम्ही म्हणतो, म्हणजे सायटोकाइन रिलीज सिंड्रोम, तो हे एक मेजर साईड इफेक्ट आहे आणि I cans म्हणून सी एन एस टॉक्सिसिटी असते, पण सी एन एस टॉक्सिसिटी फारशी त्याला झाली नाही, अ, फक्त फिवर त्याला आला होता आणि त्याच्यासाठी आम्हाला टॉसिलिझुमॅब आम्हाला द्यावं लागलं आणि त्यानंतर मात्र बऱ्यापैकी तो स्टेबिलाईज झालेला आहे. त्यानंतर त्याला कुठलंही इन्फेक्शन नाही. त्याचा आम्ही परवाच एम आर डी केलं. एम आर डी मध्ये तो पूर्णपणे निगेटिव्ह झाली. पहिल्यांदा मिनिमम रेसिड्युअल डिसीज जी टेस्ट असते ती टेस्ट त्याची निगेटिव्ह आली आहे. याचा अर्थ की त्याचा आजार जो आहे तो समूळ नष्ट झालेला आहे. तर ही पहिल्यांदा म्हणजे असं आम्हाला आढळलं की त्याचा आजार पूर्णपणे नष्ट झालेला आहे. त्याचे सिटी स्कॅनमध्ये पण, अ, ज्या गाठी होत्या त्या गाठी पण पूर्णपणे गेलेल्या आहेत. आता कुठलाही आजार सध्या त्याच्या शरीरात नाही आहे. त्यामुळं मुंबई आणि पुण्याच्या बाहेर S M B T hospital Ghoti हे एकमेव हॉस्पिटल आहे की जिथं आपण कार टी सेल थेरपी पहिल्यांदा केलेली आहे. त्यामुळे हा आमच्यासाठी पण एक, अ, प्राऊड मोमेंट म्हणू शकतो आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपण, अ, मी आणि माझी टीम सर्व इथं जी आहे या टीमनी ही कार टी सेल थेरपीमध्ये सगळ्यांचं योगदान राहिलं आणि त्यामुळे पेशंटला पण त्याचा बेनिफिट घेता आला.
माझं नाव अजय वरघणे. मी गाव डोंगरगाव येथील येथे राहतो आणि तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा. अ, मला जानेवारी महिन्यापासून B cell A L L म्हणजेच ब्लड कॅन्सर हा आजार होता. अ, त्यामुळे या आजारावरील ट्रीटमेंट म्हणजेच किमोथेरपी अशी आहे. ह्या आजारावरील ट्रीटमेंट सुरू केली आणि काही दिवसानंतर ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला गाठी आल्या मानेमध्ये. त्या गाठीची बायोप्सी केल्यानंतर अ, असे कळले की त्यामध्ये पण तोच आजार आहे. दुसऱ्या दवाखान्यात सेकंड ओपिनियन घेतलं, N C I can national cancer इन्स्टिट्यूटमध्ये गेलो आणि तिथल्या सरांनी पुन्हा ट्रीटमेंट चालू केली आणि एक महिना ट्रीटमेंट आम्ही तिथे केली. तिथे वन मंथ ट्रीटमेंट झाल्यानंतर त्यांनी बोन मॅरो ट्रान्सप्लांटबद्दल सांगितले. तर तिथे ती व्यवस्था उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला त्यांनी काही सुझाव दिले की नाशिक, मुंबई, अ, पुणे किंवा हैदराबाद असे त्यांनी सांगितले. तर अ, आम्हाला नाशिकमध्ये एस एम बी टी हॉस्पिटलबद्दल आणि डॉक्टर गिरीश बदारके सरांबद्दल माहीत झाले. त्यामुळे मग आम्ही इथे यायचे ठरवले. इथे आल्यानंतर आमचं बोन मॅरो ट्रान्सप्लांटचं करायचं ठरलं होतं. अ, तर मग सरांनी कार्टिसेलबद्दल आम्हाला सांगितले, तर आम्ही ते करायला तयार झालो. ते कार्टिसेल्समध्ये अ, केल्यानंतर ट्रान्सप्लांट झालं माझं कार्टिसेल. त्यामध्ये पण मला खूप एनकरेजमेंट दिलं यांनी, सर सर्वांनी सॅटिस्फॅक्शन दिलं की नाही, सर्व बरं होईल असं म्हणून. तर त्यानंतर मग I am so thankful to all the staff and I am specially thankful to Doctor Girish sir Badarke and Smita madam, Smita Dighe madam and Doctor Umesh sir. त्यांनी मला खूप मदत केली. स्मिता दिघे मॅडमांनी मला वन मंथ राहायचं होतं तर खूपशा ॲक्टिव्हिटीज करायला दिल्या होत्या, अं, जसे ड्रॉइंग काढायला दिली होती, बुक्स वाचायला दिले होते. I am so thankful to all the staff here. आजार हा सर्वांनाच होतो, पण त्यामध्ये लढण्याची आणि तो आजार फेस करण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. Success is not ending and failure is not final. If wealth is lost, nothing is lost, and if health is lost, everything is lost.
नमस्कार. आज एस एम बी टीमध्ये खूप अतिशय आनंदाचा दिवस आहे की आपल्याबरोबर असलेला हा अजय नावाचा जो पेशंट आहे सतरा वर्षाचा, त्याला अत्याधुनिक एक उपचार पद्धती एस एम बी टी हॉस्पिटलनी प्रोव्हाइड करून दिली आणि त्याच्यामुळे त्याचा आजार पूर्णपणे बरा झालेला आहे. ही जी कार-टी सेल नावाची थेरपी आहे, ही थेरपी परदेशामध्ये उपलब्ध होती बरेच वर्षांपासनं, पण या थेरपीची तिथली कॉस्ट जवळपास चार कोटींच्या वर होती आणि भारतामध्ये अशा प्रकारची थेरपी आपण उपलब्ध करून द्यावी कमी कॉस्टमध्ये, सो that आपल्या पेशंट्सना, भारतातल्या पेशंट्सना कमी खर्चामध्ये पण या थेरपीचा लाभ मिळावा, यासाठी डॉक्टर राहुल पुरवार आणि डॉक्टर हसमुख जैन, डॉक्टर राहुल पुरवार हे I I टीमधले आणि डॉक्टर हसमुख जैन हे हिमॅटो ऑन्कोलॉजिस्ट टाटा मेमोरियल सेंटरचे, या दोघांनी मेहनत करून पहिली indigenous CAR T cell therapy ही मुंबईमध्ये त्यांनी दोन वर्षाच्या रिसर्च नंतर ही तयार केली. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जी चार कोटीमध्ये बाहेर उपलब्ध आहे त्याची कॉस्ट त्यांनी कशी कमीत कमी ठेवता येईल, प्रोसेसेस कशा सिम्प्लिफाय करता येईल ज्यांनी कॉस्ट कंट्रोलमध्ये येईल, हा सगळा प्रयत्न त्यांनी केला. आणि ज्या वेळेला ही शेवटच्या टप्प्यामध्ये होती त्यावेळेला त्यांना क्लिनिकल ट्रायल्स करायच्या होत्या, त्यावेळेला सुद्धा त्यांनी एस एम बी टी हॉस्पिटलला तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. दोघांच्या एकत्र संयोगाने आपण दोन पेशंट्सना इथे क्लिनिकल ट्रायलमधल्या पेशंट्सना इथे थेरपी दिली आणि ते पेशंट्स इथून बरे होऊन घरी गेले. त्यानंतर ज्या वेळेला त्यांना हे कमर्शियल करण्याचं त्यांना सगळे परमिशन्स मिळाल्या, त्यानंतर आपण ही पहिली एक थेरपी या पेशंटला दिली आणि या थेरपीचा त्याला लाभ मिळाला. CAR T cell therapy Immuno Act नावाची जी कंपनी आहे, मी स्वतः त्यांच्या लॅबोरेटरीला नवी मुंबईमध्ये व्हिजिट देऊन आलेली आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी त्या प्रोसेसेस एकदम इंटरनॅशनल स्टँडर्डला नेलेल्या आहेत, पण खर्च कसा लिमिटेड ठेवता येईल त्यासाठी जेवढे विचार केलेले ते सामान्य माणसापर्यंत एक ट्रीटमेंट कमी खर्चामध्ये कशी पोहोचवता येईल यासाठी दोघांनीही खूप जास्ती प्रमाणामध्ये मेहनत घेऊन त्याच्यावरती हे सोल्युशन काढलेलं आहे. आपण नुसतं महाराष्ट्रच नाही, हे महाराष्ट्रात झाल्यामुळे आज एस एम बी टीला हा चान्स मिळाला, पण मुंबई पुणे व्यतिरिक्त ही कमर्शियल ट्रीटमेंट आज फक्त नाशिकच्या या tribal hilly tertiary care hospital जे आहे S M B T hospital इथेही उपलब्ध आहे. ही ट्रीटमेंट देण्याकरता ज्या फॅसिलिटीज लागतात पेशंटची केअर घेण्यासाठी, कारण जी सगळी प्रोसेस आहे ती तर आपले डॉक्टर आपल्याला सांगतील समजावून, पण ती प्रोसेस खूप लेंदी प्रोसेस आहे. त्या पिरियडमध्ये पेशंटची खूप काळजी घ्यावी लागते, आपला स्टाफ तसा ट्रेन पाहिजे, आपल्याकडे तशा हॉस्पिटलमधल्या रूम फॅसिलिटीज, इन्फेक्शन होऊ नये म्हणून त्यासाठीच्या प्रॅक्टिसेस, हे सगळं एस एम बी टीमध्ये उपलब्ध असल्यामुळे त्यांनी एस एम बी टीची एक सेंटर म्हणून निवड केली. हा आमच्यासाठी खूपच अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की इतक्या रिमोट लोकेशनमध्ये राहून आपण अशा प्रकारच्या ट्रीटमेंट फॅसिलिटीज आपण पेशंटसाठी आज उपलब्ध करून देतोय.
पण सांगण्याचा मुद्दा असा आहे की फक्त महाराष्ट्रच नाही तर देशभरामध्ये अशी फॅसिलिटी फार कमी ठिकाणी उपलब्ध आहे आणि महाराष्ट्रच नाही तर देशातनं कुठूनही इथे पेशंट येऊन या प्रकारची ट्रीटमेंट घेऊ शकतात. हे खूप आपण उपलब्धी करून दिलेली आहे. पूर्ण भारतातल्या पेशंटसाठी हा एक मोठं जीवनदान असू शकतं बऱ्याच पेशंटसाठी. त्याचे जे क्रायटेरिया आहेत ते सगळे डॉक्टर जेव्हा सांगतील, ज्या स्टेजला जेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे स्टँडर्ड ट्रीटमेंट ऑप्शन संपतात त्या वेळेला या ट्रीटमेंट ऑप्शन समोर येतो, पण त्या वेळेला अक्षरशः जीवनदान असतं त्या पेशंटसाठी. सो आम्हाला खूप चांगलं वाटतंय की आमच्या सगळ्या टीमनी, डॉक्टर गिरीश बदरके आणि बाकी सगळी टीम त्यांच्याबरोबर जे होते, प्रत्येकाचं नाव इथे घेणं शक्य नाही, या सगळ्यांच्या मेहनतीने आज हा पहिला पेशंट बरा होऊन जातोय. त्याच्यामुळे S M B T management, S M B T हॉस्पिटलमधला सगळा स्टाफ, या सगळ्यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन आपल्या पेशंटचं आणि आपल्या सगळ्या टीमचं खूप कौतुक. Thank you.
Warghane, Ajay Warghane पेशंटचे वडील. मी वर्धा जिल्हा डोंगरगाव, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा इथला रहिवासी असून मी एक शेतकरी माणूस आहे. माझ्या मुलाला हा आजार झाला आजार झाला आहे कळल्यानंतर मला खूप म्हणजे हे झालं. माझा मुलगा एवढा अस्वस्थ झाला होता, त्याची ह्युमॅनिटी इतकी म्हणजे हे झाली होती का त्याला पाहणं माझ्याच्यानं होत नव्हतं. मी पूर्ण म्हणजे खचून गेलो होतो, पण मी धीरानं समोर गेलो आणि मुलाला कधीही दाखवलं नाही की तुला हा आजार आहे म्हणून. मी एक महिना त्याला म्हणजे कळूच दिलं नाही की हा तुला आजार झाला म्हणून. आणि मी कुटुंबाला खूप सांभाळलं, कुटुंबात सुद्धा सांगितलं नाही काही दिवसपर्यंत. परंतु मग नंतर नागपूरला गेलो, तिथं ऍडमिट केली, तिथला प्रवास झाला माझा. नंतर तिथं पाच महिन्यानं त्याला रिलॅप्स झालं, मग त्या आजाराचं गाठीत रूपांतर झालं. मग त्यानंतर आम्ही तो दवाखाना सोडून एन सी आयला नेलं, तिथे याचा इलाज केला एक महिना. मग तिथून आम्हाला म्हणजे सांगितलं की याचा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करावं लागते म्हणून. मग आम्हाला तीन ऑप्शन दिले त्यांनी, नाशिक, पुणा आणि मुंबई. तर मग नाशिकला बदारके सरांचा नंबर दिला, तिथे आम्ही कॉल केला तिथून. त्यानंतर सर बोलले की तुम्ही फाईल घेऊन या. नंतर आम्ही फाईल घेऊन आलो इथे आणि मग पेशंटला आणलं. आणल्यानंतर इथे ऍडमिट केलं. मग सरांनी सांगितलं की आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट करायचा. नंतर आम्ही ठरवलं आणि मग त्यानंतर सरांनीच आम्हाला एक म्हणजे हे दिलं की आपण बोन मॅरो करण्यापेक्षा कार्टिसल जर केलं तर चांगलं राहील बा. तर मी म्हटलं ठीक आहे सर, चालेल, मला थोडा कॉस्टली आहे असं सांगितलं, पण तरी मी तयार झालो. आणि मग त्यानंतर आम्ही कार्टी करण्याचं ठरवलं आणि कार्टी सेल थेरपी केली आम्ही. केल्यानंतर माझा मुलगा एकदम बरा झाला आणि आता एकदम तो म्हणजे त्याची एम आर डी वगैरे सर्व काही निगेटिव्ह आहे आणि सर्व काही तो आता पूर्णपणे बरा झाला समजा. आता मी एवढंच म्हणजे सांगू इच्छितो की मला जे इथं सुखसुविधा एस एम बी टी मध्ये मिळाली ती सर्वात उत्तम होती. मला गिरीश सरांनी आणि दिघे मॅडमनी इतका साथ दिला की भगवंताच्या रूपेने ते माझ्या समोर उभे झाले समजा. एक देवाच्या रूपेने मला मिळाले म्हणून माझा पोरगा पूर्णपणे बरा झाला. आणि बाकी जो स्टॉप आहे त्यांनी पण पुष्कळ काही मदत केली मला. एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
Actually CAR T cell therapy म्हणा किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट म्हणा, ही याच्यामध्ये विशेषतः आता कार-टी सेल थेरपीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ही परदेशामध्ये याची कॉस्ट कमीत कमी म्हणजे तीन ते चार कोटी आहे आणि भारतातल्या काही मेजर इन्स्टिट्यूट आहेत जिथं अजूनही ट्रीटमेंटसाठी एक ते दीड कोटीचा खर्च येतो. ही आपण या ठिकाणी केवळ मला वाटतं की आपलं टाटा बरोबर म्हणजे डॉक्टर हसमुख जैन सर जे आहेत त्यांच्या हेल्पमुळं आणि इम्युनोॲक्टमुळं आपल्याला ही सेल्स अत्यंत अल्प दरामध्ये इथं मिळू शकले. म्हणजे त्यांचं खरोखर आपल्याला खूप खूप धन्यवाद की त्या अदरवाईज या पद्धतीचा खर्च करणं या खूप अवघड आहे. म्हणजे मोस्ट ऑफ the पेशंट्सना हे पॉसिबल होत नाही आणि आपण ऍक्च्युली ट्रान्सप्लांटपेक्षाही कमी खर्चामध्ये आमची कार-टी सेल थेरपी झाली खरं सांगायचं तर. तर त्यामुळं ते आमच्यासाठी अतिशय महत्वाचं होतं की या पेशंटला चांगलं करून किंवा त्याची व्यवस्थित केअर घेऊन त्याला डिस्चार्ज करणं आणि त्याला त्याचं बेनिफिट झालं हे पाहणं. तर त्यामुळं आमच्यासाठी इम्युनोॲक्ट आणि डॉक्टर हसमुख जैन या दोघांच्याही हेल्पमुळे आम्हाला अत्यंत महत्वाची होती ती हेल्प आणि त्या हेल्पमुळेच ऍक्च्युली ही कार-टी सेल करणं पण शक्य झालेलं आहे. तर त्यामुळे त्या दोन्ही डॉक्टर हसमुख जैन आणि इम्युनोॲक्ट या दोघांचाही आम्ही धन्यवाद करायचा आहे. यापुढेही त्यांचाच आम्हाला असा सपोर्ट राहील आणि अधिकाधिक पेशंट या थेरपीचा बेनिफिट्स घेतील असं आम्हाला नक्कीच आशा आहे. धन्यवाद.
मला तर असं माहीत होतं पहिल्यांदा की हा आजार कधीच बरं होणारा नाही, पण मी आता खात्रीनं सांगू शकतो का किती मोठ्यात मोठा आजार जरी असला तरी इथे बरा होतील. आणि मी एस एम बी टीला म्हणजे माझ्याकडे कोणतंही जरी पेशंट आलं आणि मला कधीही विचारलं तर मी त्याला नक्की सांगेल का पहिला एस एम बी टीला जा आणि तिथे इलाज कर म्हणून.